सगळे फोटोग्राफर्स जशी सुरुवात करतात तशीच मी पण केली की एक camera पहिला सुरुवातीला तो तो camera ही माझा नव्हता, एकाची फ्लॅश गन एकाचा camera असंच होतं.
हां, हां. हं. बर.
मग नंतर मी स्वतःचा घेतला camera, मग हळूहळू इक्विपमेंट वाढवत गेलो आणि मग पाच वर्षानंतर मी मूळ म्हणजे आता मी जी करतो Photography त्या इंडस्ट्रियल Photography मध्ये आलो.
बर बर.
इक्विपमेंट हळूहळू बिल्ड करत गेलो आणि म्हणजे भारतातल्या जवळपास सगळ्या जे सिनियर आत्ता आपण जी नावं घेतो त्या सगळ्यांचा याच प्रकारे प्रवास झालेला आहे.
ग्रेट. तुम्ही ज्यावेळेस सुरुवात केली इंडस्ट्रियल Photography किंवा करू पाहत होतात, त्यावेळेस पुण्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये इंडस्ट्रियल Photography कोण करत होतं का?
हो, बरेच जण करत होते. एकतर कुठल्याही अशा व्यवसायाचं मेन सेंटर म्हणजे मुंबई. तर मुंबईमध्ये त्यावेळी मित्तरवेदी होते, नंतर विलास भेंडे होते, नंतर ॲड्रियन स्टीवन होते, नंतर दक्षिणेमध्ये सुधीर रामचंद्रन होते.
अच्छा.
त्याच्यानंतर पुण्यामध्ये त्यावेळी का काम करणाऱ्यांमध्ये ओनाली धरियाल म्हणून कॅम्पमध्ये होते, नंतर विश्वास सोरटे म्हणून आहेत ते होते, विजय सुतवणी म्हणून आहेत ते.
बर.
म्हणजे इंडस्ट्रियल फोटोग्राफर हे करत होते, काम करत होते, पण पुण्याची इंडस्ट्रीज कमी असल्यामुळे त्यामुळे त्याची लोकसंख्या म्हणजे त्याची संख्या ही फोटोग्राफर्सची कमी होती त्या मानाने.
बर. बरोबर. अच्छा.
आपल्या क्षेत्रामध्ये जाणीवपूर्वक हा विचारला जातो प्रश्न, तोच तुम्हाला विचारतोय मी, प्रकाश चित्रकार की छायाचित्रकार?
हा बऱ्याच दिवसा बऱ्याच वर्षांपासून असलेला वाद आहे की त्याला काय नक्की म्हणायचं. मी एक वाक्य सांगतो. एक माझे अतिशय छान जवळचे मित्र होते मुंबईचे, खूप मोठं नाव आहे, gautamrajadhyaksha.
बरोबर.
त्यांना कधी जर का कोणी काही विचारलं या संदर्भात तर ते एक वाक्य सांगायचे, ते म्हणजे photo is light, graphy is writing, photography is writing with light.
right, Correct.
If you don't know light, what will you write?
Correct.
इतकं सिम्पल आहे. तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रकाश चित्रण हा जो शब्द आलेला आहे, प्रकाश चित्रकला हा शब्द आलेला आहे, हा Photography फोटॉन्स आणि ग्राफीवरनं आलेला आहे, फोटो फोटॉन्सवरनं आलेला आहे.
बरोबर.
फोटॉन्स म्हणजे light पार्टिकल, तर लाईटच्या साह्याने लिहिलेलं
light. करेक्ट.
जर का असेल तर त्याला प्रकाश चित्रकला म्हणणं जास्त योग्य आहे. छायाचित्रकला हा आपण म्हणूया की रूढार्थ झाला, रूढार्थाने तो आला शब्द, पण जास्त योग्य शब्द प्रकाश चित्रकला असा आहे. त्यामुळे मी मा नेहमी वापरताना प्रकाश चित्रकला हा वापरतो, लोकांनी तो वापरावा असा माझा आग्रह असतो.
बरोबर.
डॉक्टर एम कानिटकर म्हणून पुण्यात होते, त्यांनी याच्यासाठी खूप मोठं काम केलं.
हो.
त्यांनी याची जनजागृती व्हावी याच्यासाठी खूप त्यांनी प्रत्येक लिखाणामध्ये प्रकाश चित्रकला लिहिली. त्यामुळे ते, आणि मी सायन्सची बॅकग्राऊंड असल्यामुळे मला स्वाभाविकच आहे की हे जास्त बरोबर आहे तर ते आपण म्हणायला पाहिजे.
हो. करेक्ट. तुम्ही इव्हेंट Photography केलीत, इंडस्ट्रियल Photography केलीत, ते सवाई म्हणजे संगीत क्षेत्रातली किंवा कला क्षेत्रातली Photography. इंडस्ट्रियल म्हणल्यावर तांत्रिक भाग येतो, तसंच संगीत क्षेत्रातलं किंवा कला क्षेत्रात म्हणलं तरी कलात्मक भाग येतो. या सगळ्याचा ताळमेळ किंवा तुम्ही संगम कसा मॅनेज केलात?
कसं होतं की मी जेव्हा Photography करायला लागलो, त्र्याऐंशी सालची आपण गोष्ट सांगतोय, तर त्याच्या आधीपासनं म्हणजे एकोणीसशे सत्याहत्तर सालपासनं की मी जेव्हा दहावीत होतो तेव्हापासनं मी सवाई गंधर्व महोत्सवाला जातोय आणि त्या स्वरांनी मला तेव्हापासनं भुरळ पाडलेली आहे.
बर.
तर सत्याहत्तर साली दहावीत असताना मी मुलं मुलं मित्र मित्र सगळे जायचो आणि आम्ही खूप मागे बसलेलो असायचो.
अच्छा.
हो, पेंडॉलमध्ये सगळ्यात मागे बसलेलो असायचो. तर तेव्हा ते स्टेजवरचे जे कलाकार आहेत ते एका ठिपक्याप्रमाणे दिसायचे.
हां.
आत्तासारखे मोठे एल ई डी वॉल वगैरे तेव्हा काही नव्हतं.
स्क्रीन असायचे.
हां, म्हणजे तेव्हा कॅमेरेही नसायचे, मूवी कॅमेरे पण नसायचे तेव्हा.
बरोबर.
तर तो आर्टिस्ट गातोय, साऊंड फक्त चांगला ऐकू येतोय आपल्याला, एवढं समाधान असायचं.
एवढंच.
पण तो आर्टिस्ट जो दिसतोय तो ठिपक्या एवढा दिसतोय. मग कुमार गंधर्व आपले आवडीचे आहेत, भीमसेनजी आपले आवडीचे आहेत, तर ते जवळनं कधी आपल्याला बघायला मिळेल का त्यांना? किंवा असं मनात ती इच्छा, सुप्त इच्छा होती अशी.
हं.
त्र्याऐंशी साली जेव्हा गळ्यात camera आला तेव्हा स्वाभाविकच आहे, जसा आधी जात होतो तसा मी सवाई गंधर्वमध्ये गेलो आणि माझ्या लक्षात आलं की गळ्यात camera असल्यामुळे मला डायरेक्ट स्टेजपर्यंत जाता आलं आणि ते मला दहा फुटांवरती मला माझे आवडते आर्टिस्ट दिसत आहेत असं झालं.
वाह!
मग मी त्र्याऐंशी सालीच पहिल्यांदा फोटो काढले सवाई गंधर्वमध्ये आणि ते फोटो त्याचे प्रिंट केल्यानंतर काही मित्रांना दाखवले, लोकांना आवडले ते.
हं.
मग म्हणलं की आता आपण हे का करायला पाहिजे, कारण मग परत आता व्यवसाय आहे तो, त्याच्यातनं थोडे थोडे पैसे मिळत आहेत, मग मी त्याच्यासाठी बाजूला काढायचो की सवाई गंधर्व जेव्हा त्याच्या तारखा ठरलेल्या त्यामुळे त्या वेळेपर्यंत फिल्मला पुरेसे पैसे मी बाजूला काढून ठेवायचो आणि मग पुढच्या वर्षी गेलो, त्याच्या पुढच्या वर्षी, असं जात राहिलो मी.
अच्छा. बरोबर.
आणि त्याच्यामुळे काय झालं की माझ्याकडे पिक्चर बँक तयार होत गेली प्रत्येक सवाई गंधर्वमधल्या आणि इतर, मग तेव्हा मी इतर कार्यक्रमांनाही जायला लागलो.
ग्रेट. हं.
पहिले दोन तीन वर्ष मी, दोन वर्ष असतील सवाई गंधर्वमध्ये मी फ्लॅश वापरूनही फोटो काढले, पण नंतर मी डेलिबरेटली ठरवलं की आपण फ्लॅश नाही वापरायचा, जो उपलब्ध प्रकाश आहे त्याच्यातच काढायचे.
बरं.
आणि मग त्याची जी मजा जास्त यायला लागली, त्यातही पुन्हा ब्लॅक अँड व्हाईट, ते प्रोसेसिंगही मीच करायचो स्वतः, त्यामुळे मला हां त्यामुळे मला खूप ॲडव्हान्टेज त्याचा मिळाला की फास्ट फिल्म वापरायची, ती तिथे जो light आहे त्याच्याप्रमाणे ती I S O set करून शूट करायची.
हं, हं. अच्छा. हो, हो.
समजा चारशेची आहे ती मी आठशेला शूट केली किंवा हजार आय एस ओला शूट केली तर ती मला प्रोसेसिंग करताना त्याला पुश प्रोसेसिंग म्हणतात, ती करता यायची.
बरोबर. बरोबर.
आणि मग ते सगळं कंट्रोल माझ्या हातात आले. म्हणजे मला तिथे light कमी आहे तर मी इकडे पुश करायचो, light जास्त आहे तर तो कमी.
हो.
आता एका रोलमध्ये फक्त असा तोटा असा होता की रोल संपेस तोपर्यंत त्याचं चेंज नाही करता यायचं.
बरोबर.
आता आपण जसं डिजिटलमध्ये पुढच्या फ्रेमला सुद्धा पाहिजे तो I S O लावू शकतो, तसं नव्हतं.
पाहिजे तो ठेवू शकतो. हं.
पण ती मजा असायची आणि स्वतः प्रोसेस करत असल्यामुळे ते त्याच्यामध्ये खूप चॅलेंजेस, वेगवेगळ्या फिल्म वापरणे, वेगळ्या प्रकारचं प्रोसेसिंग करून बघणे, वेगळ्या प्रकारचे डेव्हलपर वापरणे, हे सगळं करता आलं.
हं, हं, हं.
आणि ते करत गेल्यामुळे ती पिक्चर बँक तयार झाली.
करेक्ट.
आता ते होत असताना माझी म व्यावसायिक Photography चालू होती. सुरुवातीला फंक्शन्स कव्हर केली, मग मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ते पैसे थोडेसे काढून ठेवायचे त्यातले, फक्त याच्यासाठी, इक्विपमेंटसाठी आणि सवाई गंधर्वासाठी असे काढून ठेवायचे.
हं, हं, हं. करेक्ट. बरोबर.
तर तेव्हापासनं म्हणजे त्र्याऐंशी सालापासनं आजपर्यंत जेवढे सवा महोत्सव झाले त्या सगळ्या महोत्सवामध्ये, म्हणजे करोनाचे दोन वर्ष जे झाले नाहीत तेवढे फक्त सोडले, तर सगळे चाळीस वर्ष मी ते करतोय काम.
कमाल. वाह! ह्याला जोडूनच आता म्हणजे जसं तुम्ही म्हटलं आता मगाशी सांगताना इंडस्ट्रियलमधले किंवा आपल्या लाईनमधले चॅलेंजेस सांगितलेत. या चॅलेंजेसमध्येच इन्क्लुडिंग म्हणजे सवाई असेल किंवा इंडस्ट्रियल असेल, हे तुम्हाला जास्त काय ह्याचे चॅलेंज जास्त आहे असं काय वाटलं तुम्हाला?
नाही, प्रत्येक ची कॅटेगरी आहे Photography मधली. मग Photography म्हटल्यानंतर आपल्या डोळ्यासमोर खूप गोष्टी येतात.
हं, हं.
वाईल्ड लाईफ Photography आहे, स्पोर्ट्स Photography आहे, त्याच्यानंतर एरियल Photography आहे, नंतर त्याला एरियल Photography ला glamour आहे खूप, हां, fashion Photography आहे त्याला glamour आहे खूप, फूड Photography आहे, नंतर मायक्रो Photography आहे, मेडिकल Photography आहे, industrialphotography आहे, commercial Photography आहे, असे वेगवेगळे प्रकार आहेत त्याच्यामध्ये.
बरोबर. खूप आहे. बरोबर. बरोबर.
मी मला कुठल्याही एका कुठल्या तरी याच्या मी कंपार्टमेंटमध्ये बंदिस्त करून घेतलं नाही. मी तेव्हा ज्या पद्धतीने मी फंक्शन Photography करत होतो त्याच याने मी एखादं product चं आलं तर तेही मी शूट करत होतो.
हं.
तेच मी सिने स्लाईडसाठी लागणारी एखादी कॅम्पेनसाठी लागणारी एखादी Photography ती पण करत होतो.
क्या बात!
तर त्यामुळे काय झालं की वेगवेगळ्या याच्यात काम करताना त्याला काय काय लागतं, त्याच्यात टेक्निक काय लागतं, त्याला इक्विपमेंट काय लागतं, मग कुठलं इक्विपमेंट आपण घ्यायला पाहिजे, आपण त्या प्रकारात जर का जायचं, म्हणजे मला आता वाईल्ड लाईफचा आवड मला नाही आहे, म्हणजे वाईल्ड लाईफ बघायला मला आवडेल पण मला जाऊन ते शूट करावं असं वाटत वाटणार नाही किंवा वाटत नाही कधी, तर ते मी त्यामुळे त्या त्या वाटेला जायचं नाही म्हटल्यावर मी त्या प्रकारचं इक्विपमेंट घ्यायचा प्रयत्न केला नाही.
करेक्ट. हं, हं. बरोबर. बरोबर.
पण इंडस्ट्रियलसाठी लागणारं इक्विपमेंट जे होतं ते मी घेत गेलो. पहिला माझा जो होता तो वन थर्टी फायचा camera होता,
हं, हं.
कोनिका ऑटो रिफ्लेक्स टी होता, त्याचं नाव होतं ते कोनिका ऑटो रिफ्लेक्स टी असं.
अच्छा.
त्याच्यानंतर मी पेंटॅक्स घेतला, मग त्याच्यानंतर nikon घेतला, त्याच्यानंतर कॅनन, मध्ये मीडियम फॉर्मॅट आला, हा सिनारसारखा लार्ज फॉर्मॅट खूप वर्ष वापरला मी.
सिनियर आला.
हे सगळं वापरायला मिळालं.
कमाल.
तर आता याच्यामध्ये फरक हा होता होतो की कुठल्याला कुठला वापरायचा camera हे तुम्हाला कळलं पाहिजे आणि ते तुम्ही वापरता आलं पाहिजे तुम्हाला, म्हणजे ते तू इक्विपमेंट तुमच्याकडे पाहिजे.
हं, हं. कळलं पाहिजे. करेक्ट.
मला जर का industrialphotography करायची, मला आर्किटेक्चर Photography करायची तर मी सिनार वापरेन.
करेक्ट.
मला जर का कलावंतांचे फोटो काढायचे आहेत मैफिलीमध्ये जाऊन तर मी तिथे थर्टी फाय एम एमच वापरायला पाहिजे.
बरोबर.
तर हा सगळा बॅलन्स करत गेलो आणि ज्याच्यावेळी जेव्हा इंडस्ट्रियल आलं तेव्हा ते शंभर टक्के झोकून, जेव्हा commercial आलं ते शंभर टक्के झोकून, आणि जेव्हा आर्टची म्हणजे जेव्हा क्लासिकलमधल्या लोकांची Photography करायची तेव्हा ते ऐकणं आणि हे दोन्हीच म्हणजे मल्टीफोल्ड असायचं ते, की मला ऐकायला पण छान मिळायचं आणि प्लस मला फोटोही काढायला मिळायचे.
हं. हं. बरोबर, बरोबर.
आता झालं काय याच्यातनं की हे करत असताना वेगवेगळ्या कलाकारांचे फोटो येत मी काढत गेलो, ते त्यांनी बघितलं त्यांनाही आवडत गेले आणि ते पब्लिश होत गेले.
हं.
महत्त्वाची गोष्ट म्हणजे वर्तमानपत्रांमध्ये म्हणा, मासिकांमध्ये म्हणा किंवा पिरियडिकल्समध्ये ते पब्लिश होत गेले, तर त्याला क्रेडिट लाईन येत गेली.
बरोबर.
त्या क्रेडिट लाईनमुळे काय झालं की ते मी त्याच प्रकारची Photography करतोय असाही एक समज निर्माण झाला.
वाह!
म्हणजे बऱ्याच जणांना बरेच वर्ष हे माहीत नव्हतं की मी industrialphotography हा माझा मेन आहे विषय आणि तो मी आवडीच्यासाठी करतो.
करेक्ट.
पण
मी आता तुम्हाला हाच प्रश्न विचारणार होतो खरं. खरी ओळख तुम्हाला कशी कशी मिळाली?
हा नाही तर इंडस्ट्रियल करता करता हे करत असल्यामुळे मला तो ॲडव्हान्टेज मिळाला की तिथे नाव होतंय, मग नाव सांगितल्यावरती अरे हा हे मग तुम्ही Photography करता असं व्हायला लागलं.
हं. हं, हं. बरोबर.
ते इंडस्ट्रियलमध्ये त्याचा फायदा झाला वेगवेगळ्या कामांमध्ये.
कमाल.
पण industrialphotography मी असं खूप खूप वेळा लोकांना सांगायचो की तुम्ही मी काढलेले फोटो बघितले असतील पण तुम्हाला माहीत नाही ह्या मी काढलेला आहे, कारण का की त्याच्यावरती नाव टाकलेलं असतं.
बरोबर.
जाहिरातीतल्या फोटोंमध्ये फोटोग्राफरचं नाव टाकायची पद्धत नाही आहे.
क्रेडिट्स नसतात.
असं असा मुद्दा असल्यामुळे त्याच्यातनं तशी पब्लिसिटी नाही मिळत, पण त्याच्यातनं पैसे मिळतात खूप. <laughs>
<chuckles> सर, आता तुम्ही जे काही सांगितलं त्यानुसारच म्हणजे इंडस्ट्रियल असेल किंवा तुम्ही जी काही कलात्मक Photography केली यातला फरक नक्की सांगा ना.
याच्यातला फरक, मूळ फरक असा आहे की industrialphotography जी आहे ती आपण एका दुसऱ्या कुठल्या तरी व्यक्तीसाठी किंवा दुसऱ्या कुठल्या तरी संस्थेसाठी, दुसऱ्या कुठल्या तरी कंपनीसाठी, जाहिरात एजन्सीसाठी अशी त्यांच्या रिक्वायरमेंटप्रमाणे करत असतो.
बरोबर.
कलात्मक Photography जी आहे त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार येतील. उदाहरणार्थ मी जर का ॲबस्ट्रॅक्ट Photography करत असेल तर त्याच्यामध्ये मी एखादा सब्जेक्ट सिलेक्ट केला आणि त्याच्यात मी ॲबस्ट्रॅक्ट Photography केली, किंवा मी क्लासिकल म्युझिकमधले जे आर्टिस्ट आहेत त्यांचे फोटो, त्यांच्या भावमुद्रा घेण्याचा प्रयत्न केला.
हं. हं.
तर हा हा जो बेसिक फरक आहे तो त्याच्यामध्ये राहणार की ते मला जेव्हा क्लासिकलच्या मधले माझ्या ज्या इमेजेस आहेत त्या मला कोणी घ्यायला सांगितलं नव्हतं, ते मी माझ्या माझ्या स्वतःसाठी घेतल्या, माझ्या आनंदासाठी मी ते घेतल्या.
बरोबर. बरोबर.
तर त्याच्या उलटं इंडस्ट्रियल जे काम आहे ते सगळं मी त्यांच्या रिक्वायरमेंटप्रमाणे केलं. म्हणजे उदाहरणार्थ एखाद्या product चं शूट करायचं आहे तर त्या प्रॉडक्टमधले सगळी फीचर्स चांगली कशी दिसतील किंवा ती उठून कशी येतील, त्या product बरोबर मॉडेल घ्यायचं का नाही, त्या प्रॉडक्टचा त्याच्याबरोबर समजा आपण फूड Photography करतो, फूड हे product आहे समजा, तर त्या फूडच्या मध्ये बा आजूबाजूला मांडण्याची जी गोष्टी आहेत म्हणजे प्रॉप्स म्हणतो आपण त्याला, त्या प्रॉप्स कुठल्या असायला पाहिजे, त्या कशा पद्धतीने मांडायला पाहिजे जेणेकरून ते त्याची विक्री नंतर करायला त्यांना सोपं जावं, याच्यासाठी ती असते बेसिकली
हं, हं. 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 बरोबर. बरोबर. करेक्ट. करेक्ट. म्हणजे याची मांडणी आपल्या हातात असते.
त्याची मांडणी. म्हणजे ती कलात्मकरित्या तुम्ही करू शकता.
हं, हं.
म्हणजे असं काही नाही की त्या इंडस्ट्रियल फोटोग्राफीमध्ये कलात्मकता नाहीये, तर इंडस्ट्रियलमध्येही कलात्मक उलट जास्त आहे असं माझं म्हणणं आहे.
बरं.
त्याचं कारण असं की एखादा आम्ही त्याला डबड्या डुबड्याची Photography असं म्हणायचो, कारण का की बरेचसे प्रॉडक्ट्स हे सगळे असे ठराविक आकाराचे असायचे.
हं, हं. बरोबर.
समजा आता एखादा मोठा फ्रीज आहे त्याची Photography आपल्याला करायची आहे, व्हॅक्युम क्लिनर आहे त्याची Photography करायची आहे, किंवा इन्व्हर्टर आहे त्याची फोटो.
हं, हं.
आता हे सगळे जे आहेत हे प्रॉडक्ट्स आहेत ती जी ठोकळे आहेत म्हणजे त्यातनं चांगलं कसं येईल ह्याच्यासाठी तुमची काहीतरी इनपुट्स त्याच्यामध्ये द्यायला लागतात.
बरोबर. करेक्ट.
यातला बेसिक फरक हा आहे की उर उरलेली जी आहे म्हणजे उदाहरणार्थ वाईल्ड लाईफ असेल किंवा ॲबस्ट्रॅक्ट Photography असेल, एरियल Photography असेल, त्याच्यामध्ये तुम्ही ती आनंदासाठी करताय किंवा तुमच्या वैयक्तिक एक्सप्रेशनसाठी ती करताय, हा फरक असतो त्याच्यामध्ये.
बरोबर.
मी इंडस्ट्रियल आणि हे दोन्ही करत असल्यामुळे झालं काय की त्याच्यात मगाशी म्हणल्याप्रमाणे मी क्रेडिट लाईन येत गेल्यामुळे, म्हणजे माझा कॉपीराईट त्याच्यात येत गेल्यामुळे तर ते माझं नाव लोकांना माहीत होत गेलं.
हां, हां. करेक्ट.
आता इथे कॉपीराईटचा मुद्दा येत येईल की बरेच लोक विचारतात ते तुम्ही गोलामध्ये सी टाकता आणि पुढे नाव लिहिता, तर ते त्याचा काय अर्थ आहे किंवा काय त्याला का असं का टाकायला लागतं, किंवा कॉपीराईट एखाद्या फोटोग्राफरचं जनरेट कधी होतो, असे असे प्रश्न सामान्य लोकांना पडलेले असतात नेहमी.
बरोबर. करेक्ट.
तर ह्याच्यात दोन गोष्टींमध्ये लोक गल्लत करतात, एक म्हणजे कॉपीराईट आणि दुसरा म्हणजे ऑथरशिप.
बरोबर.
हा, कुठल्याही गोष्टीची ऑथरशिप आणि कॉपीराईट याच्यामध्ये फरक करतात. तर कॉपीराईट, आता फोटोचा कॉपीराईट म्हणजे काय, तर जेव्हा तुम्ही एखाद्या माणसाने क्लिक केला की तो कॉपीराईट त्या फोटोग्राफरच्याकडे असतो.
हं, हं.
हे मी जेव्हा इतर माझी कलात्मक Photography जेव्हा करीन तेव्हाची गोष्ट आता हे मी तुम्हाला सांगतोय.
बरोबर.
पण उदाहरणार्थ तुम्हाला एखादी असाइनमेंट आहे इंडस्ट्रियल, तर मग त्याचा कॉपीराईट कोणाचा, तर त्याच्यामध्ये जर का तुम्ही त्या कंपनीबरोबर ॲग्रीमेंट झालेलं असेल तुमचं आणि कंपनीने सांगितलं असेल की ह्या हा जो आता हे तुम्ही काम करणार आहात याचे तुमचे जेवढे चार्जेस आहेत ते दिले, त्याच्यानंतर त्याचं सगळं जे मटेरियल आहे ते तुम्ही हँडओव्हर करायचं आणि त्याचा सगळा कॉपीराईट हा कंपनीकडे राहील, असं जनरली ॲग्रीमेंट असतं.
हं, हं. बरोबर. हं.
आता ह्या ॲग्रीमेंटमध्ये पुन्हा ऑथरशिप आणि कॉपीराईट असा मुद्दा येतो.
बरोबर.
तर कंपनीच्यासाठी मी जरी Photography केली असेल, असाइनमेंट म्हणून केली असेल, किंवा मी एखाद्या वर्तमानपत्रात एम्प्लॉई आहे आणि मी Photography करतोय जर्नलिझमची, तर त्याच्यात तो कॉपीराईट सगळा वर्तमानपत्राकडे राहतो, पण ऑथरशिप तुमची काय हयात राहते.
बरं.
म्हणजे उदाहरणार्थ तो पत्केंनी एखादा फोटो काढला वर्तमान टाइम्स ऑफ इंडियासाठी, तर तो त्याच्या कॉपीराईट हा त्यांच्याकडे असेल भलेही, पण त्याची ऑथरशिप म्हणजे त्यांनी कधी तो छापला तर त्याला त्यांनी नाव डिस्क्लोज करणं हे गरजेचं आहे.
बरं, बरं. हं. हं. बरं. Correct, correct.
तसं इंडस्ट्रियल फोटो कामांमध्ये नसतं, कारण इंडस्ट्रियल कामं वेगवेगळ्या प्रकारे वापरले जातात. उदाहरणार्थ लिफलेटमध्ये त्या इमेजेस वापरल्या जातात, ॲन्युअल रिपोर्ट्समध्ये वापरल्या जातात, कॉर्पोरेट ब्रोशर्समध्ये वापरल्या जातात, होर्डिंग्सवरती वापरल्या जातात, नंतर प्रेझेंटेशन्समध्ये वापरल्या जातात.
हो, हो.
आता या प्रत्येक याच्या शेजारी तुम्ही नाव टाकू नाही शकत, किंवा ते एजन्सीचं नाव फक्त कॅलेंडर वगैरे असे जे माध्यम असतात त्यातनं येतं, पण बाकीच्या याच्यावर एजन्सीचं पण नाव नसतं, जाहिरातींमधनं येतं एजन्सीचं नाव.
नाही, नाही विश्व. हं. बरोबर, बरोबर.
त्याला की नंबर म्हणतात. एजन्सीचं नाव कोणतीतरी जबाबदारी घ्यायला पाहिजे ना त्याची, म्हणून तो की नंबर असतो.
बरोबर आहे अगदी.
तर त्यामुळे काय की तुम्ही एखादा इंडस्ट्रियल फोटोग्राफरनी समजा पंचवीस वर्ष काम केलेलं असेल आणि उत्तम काम केलेलं असेल तरी तो लोकांना माहिती असू शकत नाही, कारण का की त्याचं नाव तसं पब्लिश झालेलं नसतं तितक्या.
बरोबर.
पण तेच उलट आहे की जो अशा प्रकारची कलात्मक Photography करतो त्याचं नाव प्रत्येक फोटोवरती किंवा प्रत्येक प्रसिद्ध झालेल्या फोटोवरती म्हणू आपण आलेलं असतं, त्यामुळे ते त्याचं नाव लोकांना माहिती होतं.
बरं. बरं, अगदीच. इथेच आता म्हणजे काही जण अ, आता समजा भीमसेन जोशींचा फोटो आहे आणि तो पाकणीकर सरांनी काढलेला आहे. म्हणून की पाकणीकर सरांनी काढलेला भीमसेन जोशीचा, अशी पण इथे जुगलबंदी होण्यासारखी परिस्थिती असते.
नाही, बरोबर आहे, असंही आहे. त्याच्यामध्ये तोही एक वादाचा मुद्दा लोकांनी केलेला होता, काही कलावंतांनी केलेला होता की अशा प्रकारचे जे फोटो काढले जातात त्याचा मग कॉपीराईट कोणाचा आणि ऑथरशिप कोणाची.
हां.
तर मी म्हटल्याप्रमाणे ऑथरशिप ही जो ज्यांनी फोटो काढला त्याच्याचकडे कायम राहणार, पण जो ज्या व्यक्तीचा फोटो काढलाय त्या व्यक्तीचा कॉपीराईट त्याच्यात नसतो.
बर.
म्हणजे तुम्ही मला जर का फोटो काढायला जर का सांगितलं आणि मी तुमचे काय फोटो सेशन केलं आणि ते फोटो पुढे उद्या प्रचंड प्रमाणात गाजले समजा, तर तुम्ही त्या केसमध्ये तुमचं माझं ॲग्रीमेंट झालं जर का असेल, आपण त्या दोन्ही त्या करारावर दोघांनी सह्या केल्या असतील की याचे सगळे कॉपीराईट हे तुमच्याकडे राहतील असं तुम्ही माझ्याकडनं लिहून घेतलं असेल तर ते कॉपीराईट तुमच्याकडे राहतील, अदरवाईज ते कॉपीराईट फोटोग्राफरकडेच असतात.
हं, हं. बरोबर. राईट. अच्छा, नाही तर आहे जोपर्यंत तुम्ही सरेंडर करत नाही.
तर आहे हा, मी सरेंडर केले तुम्हाला, मी ते कॉपीराईट तुम्हाला विकले किंवा दिले की मला आजपासून हे कॉपीराईट तुमचे, तुम्हाला काय करायचं त्या फोटोचं तुम्ही करा, असं जर का केलं तर ते मग ते कॉपीराईट एक्सचेंज होऊ शकतो.
बरं. बरं. बरं.
पण अदरवाईज तो फोटोग्राफरच्या मृत्यूनंतर साठ वर्षापर्यंत कॉपीराईट फोटोग्राफरचा राहतो.
बरोबर.
आपल्या इथे भारतात साठ वर्षाची मर्यादा आहे.
साठ वर्षाचा आहे. आता या सगळ्या कलात्मक भागामध्ये अनेक दिग्गजांचे तुम्ही फोटो काढलेत. या दिग्गजांच्या फोटो काढण्याच्या मागचे किंवा काढल्यानंतर किंवा या सगळ्या प्रोसेसमध्ये वेगवेगळे अनुभव तुम्हाला आले असतील, ते अनुभव थोडेसे सांगा ना.